नमस्कार, मी CA Sushil Bandpatte, शहर उत्तर. मागच्या किमान 8-10 वर्षांपासून शहर उत्तरमध्ये काँग्रेस पक्षाचं काम मी करत आहे. आमचे आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि आत्ताच्या आमच्या खासदार प्रणितीताई यांच्या नेतृत्वाखाली समाजातील विविध घटकांसाठी, महिलांसाठी सातत्याने त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करायचं काम आम्ही आमच्या ऑफिसच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली करत आहोत. मागील 20 वर्षांपासून जनसामान्यांचे प्रश्न कुठलेही ज्या दिशेने सॉल्व्ह व्हायला पाहिजे होते, मार्गी प्रश्न मार्गी लागायला पाहिजे होते, पण त्या पद्धतीने ते मार्गी लागलेले नाही. मागच्या 20 वर्षांपासून शहर उत्तरवासियांनी प्रचंड हाल सहन केले. मग पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल आणि इतर मागण्या असतील. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, स्मार्ट सिटीचा जो भोंगळ कारभार आज झालेला आहे. मागच्या 5 वर्षातला आपण महापालिकेतलं काम बघतोय. तर या सगळ्यांच्या आधारावर शहर उत्तरवासियांच्या जनतेच्या मनात आणि तमाम सोलापूरकरांच्या वासियांच्या जनतेच्या मनात भाजपबद्दल जो रोष आहे तो रोष आपल्या सगळ्याला दिसून आलेला आहे. लोकसभेचा मतदान आपल्या समोर आहे आणि जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लागावेत आणि जनसामान्यांचा आवाज म्हणून आम्ही सगळे शहर उत्तरमधून काँग्रेससाठीची मागणी करत आहोत आणि त्याच निमित्ताने मी आज माझ्या उमेदवारीचा इच्छुक म्हणून अर्ज शहर उत्तरमधून दाखल केलेला आहे.